नगरोत्थान योजनेत २४ पैकी १३ रस्त्यांची कामे ४५% पूर्ण. शहरातील २३ रस्ते आणि एक नाल्याच्या सुशोभीकरणासाठी शासनाने १५० कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या प्रकल्पात १३ रस्त्यांची कामे सध्या प्रगतीपथावर असून ती भौतिकदृष्ट्या ४५% व आर्थिकदृष्ट्या ३०% पूर्ण झाली आहेत. उर्वरित कामेही लवकरच सुरू होतील, अशी माहिती महानगरपालिका प्रशासक आणि आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली. या कामांमुळे १७ किलोमीटर लांबीचे रस्ते आणि २ किलोमीटर लांबीचा नाला तयार होईल. रस्त्याच्या कामासाठी अतिक्रमण काढणे, पाणी व वीज वाहिन्या स्थलांतरित करणे, दोन्ही बाजूने गटार बांधणे आणि काँक्रिटीकरण या कामांचा समावेश आहे. जुलै २०२४मध्ये कार्यादेश मिळालेल्या या कामांसाठी जानेवारी २०२६पर्यंत मुदत आहे. मात्र महानगरपालिका ही कामे मुदतीपूर्वी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. आतापर्यंत शासनाकडून २१ कोटी रुपयांचे अनुदान आणि महानगरपालिकेचा ४.५ कोटींचा हिस्सा मंजूर झाला आहे. उर्वरित निधीसाठी शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे. प्रकल्प पूर्ण झाल्यावर शहराच्या वाहतूक व्यवस्थेत सुधारणा होईल, सौंदर्यात भर पडेल आणि वारंवार रस्त्यांची दुरुस्ती करण्याचा खर्च वाचेल. नागरिकांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होतील, असेही डांगे यांनी सांगितले.